परिषदेत सक्रिय होत्या. विविध प्रकारच्या रचनात्मक कार्यक्रमात सहभाग होता. नंतर श्री उदय वाघ यांच्याशी विवाह झाल्याने त्या स्मिता उदय वाघ झाल्या. घरी प्रिंटिंगचा व्यवसाय असल्याने कार्यकर्त्यांचे स्मिताताईच्या घरात सतत येणे जाणे होते. त्यामुळे तिच्या घरात झालेला स्वयंपाक पूर्णपणे संपवणे असा कार्यकर्त्यांचा नेहमीच्या कार्यक्रमाची सवय असलेली आमची ताई, जिच्यामध्ये ताई इतकीच आई सुद्धा कार्यकर्त्यांना दिसणारी आमची स्मिताताई सहजच न कळत राजकारणात आली आणि बघता बघता जळगाव जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष, विद्यापीठात सिनेट सदस्य, आमदार, बीजेपीचे प्रदेश उपाध्यक्ष हे पद भूषविले आणि नुकतेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने निवडून आल्या आणि खासदार झाल्या. पुढे. सध्या जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आहेत, उत्कृष्ट संसदपटू आहेत, दिल्लीत पक्षाच्या 12 खासदारांच्या व्हीप म्हणजे प्रतोद आहेत आणि MSME national कमिटीच्या सदस्य आहेत. एक विशेष बाब म्हणजे कंगना राणौत सुद्धा स्मिताताईच्या अंडर व्हीप मध्ये आहे.
मध्ये.